धुळे सैन्याचे मनोबल उंचावण्यासाठी शिवसेनेच्या वतीने तिरंगा रॅली. काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानमधील दहशतवादी कारवायांची केंद्र उद्ध्वस्त केले. त्यानंतर सीमेवर निर्माण झालेल्या युद्धजन्य स्थितीत शत्रू राष्ट्राला भारतीय सैन्य कडवी झुंज देत आहे. अशावेळी राष्ट्र प्रथम ही भावना मनात बाळगून सर्व भारतीय जनता सैन्यासोबत आहे हा संदेश देण्यासाठी आज धुळ्यातून शिंदेच्या शिवसेनेच्या वतीने तिरंगा रॅली काढून भारतीय सैन्यास मानवंदना देण्यात आली.
चला हा चल जाऊ दे काही. हा भाऊ. धरतीचा स्वर्ग असलेल्या पहलगाम येथे आपल्या भारतीय यात्रेकरूंवर नामर्द हल्ला करणाऱ्या पाकिस्तानी अतिरेक्यांनी आपल्या जवळपास सोळा नागरिकांचा सोळा सव्वीस यात्रेकरूंचा बळी घेतलेला आहे. याच्यामध्ये भारताला अडचणीत आणणं, भारताला त्रास देणं ही कायमची पाकिस्तानची कायमस्वरूपी त्यांची मानसिकता राहिलेली आहे. अनेक वेळा युद्धामध्ये पाकिस्तानला भारताने गा- मातीमध्ये काढलेलं आहे, परंतु त्यांची खुमखुमी काही शांत होत नव्हती. म्हणून या सव्वीस जे भारतीय यात्रेकरू शहीद झाले, या शहीदांचा बदला घेण्यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी तिन्ही सैन्य दलांना खुली सूट देऊन त्यांना योग्य तो धडा शिक पाकिस्तानला योग्य तो धडा शिकवण्यासाठी एक अ, युद्ध छेडलेलं होतं. त्या युद्धामध्ये आपण अनेक पाकिस्तानच्या प्रत्येक हल्ल्याला परतवून लावलेलं आहे आणि पाकिस्तानची अर्थव्यवस्था असेल काय आणि एअर डिफेन्स सिस्टीम सर्व काही नेस्तनाबूत केलेलं आहे. म्हणून आपल्या सैन्याचं मनोबल वाढलं पाहिजे. आपल्या सैन्याच्या पाठीशी हा संपूर्ण देश आहे, हा संदेश देण्यासाठी आज आम्ही शिवसेनेच्या वतीने भारत मातेचा एक गौरव म्हणून तिरंगा रॅली काढलेली आहे. जवळपास शंभर ते दीडशे मीटरचा तिरंगा घेऊन सगळं महिलाच पुढे चालणार आहेत. त्याच्या मागे भारत माता आहे आणि भारत मातेच्या मागे आपले सर्व धुळेकर नागरिक शिवसैनिक हे चालून आपल्या सैन्याचं मनोबल वाढवणार आहेत. जय हिंद.